कोल्हापूर शहराच्या तिसऱ्या विकास आराखड्यात ख्रिस्ती दफनभूमीसाठी स्वतंत्र जागा आरक्षित करण्याची आम आदमी पार्टीकडून नगररचना विभागाकडे मागणी करण्यात आली आहे. कदमवाडीची दफनभूमी पूर्ण क्षमतेनं भरल्यानं तातडीच्या निर्णयाची अपेक्षा आहे.
कोल्हापूर शहराचा तिसरा विकास आराखडा सध्या अंतिम टप्प्यात असून शहरातील सर्वेक्षण कार्य पूर्ण झालंय. पुढील टप्प्यात नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या सोयी सुविधांची आरक्षणे निश्चित केली जाणार आहेत. याच पार्श्वभूमीवर शहरातील ख्रिस्ती समाजाला भेडसावणाऱ्या गंभीर प्रश्नावर आम आदमी पार्टीनं पुढाकार घेतलाय. कदमवाडीतील ख्रिस्ती दफनभूमी पूर्णपणे भरल्यानं आगामी काळात जागेची मोठी कमतरता भासणार आहे. भविष्यातील लोकसंख्या वाढ, स्थिर मृत्यूदर आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने स्वतंत्र, प्रवेश सुलभ आणि नगररचना निकषांनुसार योग्य दफनभूमीची आवश्यकता असल्याचं निवेदन नगररचना उपसंचालक दिलीप कदम यांना देण्यात आलंय. ख्रिस्ती समाजाच्या प्रतिनिधींनीही हा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून विकास आराखड्यात स्वतंत्र जागा तातडीनं राखीव करण्याची गरज असल्याचं सांगितलं. या बैठकीला आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, वाइल्डर मेमोरियल चर्चचे सचिव संदीप थोरात, आशुतोष बेडेकर, मनीषा गायकवाड, सचिन मालप उपस्थित होते.